नमस्कार, मी कर्ण शशिकांत दळवी, पुण्यातील विमाननगरमधून मी आपले संपर्क साधत आहे. सर्वप्रथम मी TV10चे मनापासून आभार मानतो की त्यांनी हे माझे विचार आपल्यापर्यंत पोहोचण्यास मदत केली. थोड्या दिवसापूर्वी लोकशाहीच्या इलेक्शन्स डिक्लेअर झाले आहेत आपल्या इथं आणि पार्लमेंटच्या इलेक्शनसाठी आपले रिप्रेझेंट लोकप्रतिनिधी आता आपण निवडून देणार आहोत. तर ही एक संधी आहे. गेले 10-15 वर्ष आपण जागतिक तापमान वाढीमुळं जी काय पर्यावरणाचा ऱ्हास आणि त्याचं होणारं संकट सातत्यानं भोगत आहोत, तर कसं करावं की ज्याच्यामुळं हे बंद होईल. आणि काय झालं आहे की हे जे वेगवेगळ्या पार्टीचे लोकं आपल्याला जाहीरनामा देतात आणि ज्याच्यामुळे ते काय करू आम्ही पुढच्या 5 वर्षामध्ये कॉन्स्टिट्युन्सीच्या भल्यासाठी आणि राज्याच्या आणि देशाच्या भल्यासाठी, कारण हे पार्लमेंटची इलेक्शन आहे. पण कुठेही अजून आपल्याला हे आढळून येत नाही. खूप कमी लोकांनी हा जाहीरनामा बघितला असतो, तर हे आपलं आढळून येत नाही की पर्यावरणाच्या बाबतीत कुठं जागरूकता आहे का, ते दिसून येत नाही साहेब आपल्याला. म्हणून आता आपण हे बघूया की हे कुठले पॉईंट्स आपण यात घेतले पाहिजेत. आता कसं की सर्वांनाच स्वच्छ पाणी, स्वच्छ हवा, एक मी जनरली स्वच्छ हवा असणं गरजेचं आहे. आता आपण स्वच्छ हवामान बघायचं ठरवलं तर हवेत कार्बन डायऑक्साईड किंवा जे ग्रीन हाऊस गॅसेस म्हटलं जातं ते कमी असायला पाहिजेत. आणि ते कमी आता पुण्याची लोकसंख्या 70 लाख आहे. आता या 70 लाख लोकसंख्येमध्ये आपल्याला किती झाडं पाहिजेत? एक साधारणपणे ठोकताळ्याप्रमाणे एका माणसाला जगण्यासाठी वर्षाला 740 किलो ऑक्सिजन लागतो. हे त्या हिशोबानं बघायला गेलं तर एक झाड फक्त जास्तीत जास्त 100 किलो ऑक्सिजन देतं, तर ते आणि शिवाय कार्बन डायऑक्साईड ॲब्झॉर्ब करतं. म्हणजे आपल्याला साधारणपणे 7.5 म्हणजे 8 झाडं पाहिजेत. 70 लाखाच्या पॉप्युलेशनला पुण्यामध्ये 5 कोटीच्या आसपास झाडं पाहिजेत. आहेत का हो? 46 लाख झाडं आहेत. म्हणजे इथंच एक मोठा परिणाम झाला की त्याने ॲब्झॉर्ब कसं करणार. शहरीकरण आणि मोठ्या ह्या शहरीकरणामध्ये सर्वात आधी बळी जातो तो झाडाचा. आता हे जे इलेक्शन्स होणार आहेत त्याच्यामध्ये हे लोक म्हणजे प्रत्येक पार्टी आमच्यासाठी काय करणार आहे, म्हणजे आमच्यासाठी म्हणजे प्रत्यक्षात पर्यावरणासाठी त्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये काय करणार आहे याच्यासाठी. त्याच्याबरोबरीनच पाणी, आज प्रत्येकाला 135 litre per day per person पाणी देणं त्या त्या भागातील जर Pune म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे, बंधनकारक आहे त्यांना, पण प्रत्यक्षात पुण्यात देखील अनइक्वल वॉटर डिस्ट्रीब्युशन म्हणजे असमान पाणी पुरवठा होतो आज देखील. आता 25 गावं जमा झालेत, म्हणजे गोळा झाले आहेत त्याच्यामध्ये, तर त्या त्या भागात तर माझ्याकडे जे काय इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे त्या भागात अजून PMCच्या लाईन्स पोचलेल्या नाहीत. तिथली लोकं अजून देखील टँकर वॉटर किंवा भूजलाच्या पाण्यावर अवलंबून आहेत. त्यामुळे भूजलाची पातळी पण खूप खालावत चाललेली आहे. असंच राहिलं तर जसं आता आपण सध्या ऐकतो नेहमी बँगलोर आणि केपटाऊनचं नाव सतत येतं, तसं बघायला गेलं तर नीती आयोग सांगतं की खूप मोठ्या प्रमाणावर देशातीलच लोकांना स्वच्छ पाणी आणि स्वच्छ हवा उपलब्ध नाही. मग हे करणार कोण? ह्या करण्यासाठी काही ना काहीतरी एक आलेखलं पाहिजे, रेखीव केलं पाहिजे, पैशाचा बंदोबस्त केला पाहिजे, योजना केल्या पाहिजेत आणि ही पॉलिटिकल पार्टी करू शकतात. आता मग आपला ह्या आपण म्हणजे आता कसं आहे की भूजलाच्या पाण्याची पातळी वाढवायची असेल तर कायदे केलेले आहेत, पण ते कायदे अंमलात आणलेत की नाहीत. आता आपल्याकडं नगरसेवक सर्वात खालच्या ह्याच्यावर करतात, त्याच्यानंतर आपल्याकडे असतात MLA असतात आणि मग मेंबर ऑफ पार्लमेंट असतात. म्हणजे प्रत्येक जणांना आपले लोकप्रतिनिधी आहेत, त्यांची त्यांची काळजी आहे ही. पण कुठंही अजून देखील मला कुठल्याही जाहीरनाम्यामध्ये पर्यावरणाच्या बाबतीत ह्यांनी काय केलेलं काहीही आढळून येत नाही. आणि सांगितलं आहे 2002पासूनचा पण कायदा आहे की सर्व public आणि गव्हर्मेंट बिल्डिंग्सवर रेन वॉटर हार्वेस्टिंग करणं कंपल्सरी आहे. 2009चा Pune म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा कायदा आहे की सर्व जुन्या आणि नव्या बिल्डिंगवर रेन वॉटर हार्वेस्टिंग केलं पाहिजे आणि ते केलं तर 5% प्रॉपर्टी टॅक्समध्ये रिबेट पण देतात. एवढं सगळं करून पण होत नाही. मग कुठं ना कुठंतरी लोकप्रतिनिधींचा हा रूप हा मोठा मोठा भाग आहे, त्यांचं ही जबाबदारी आहे. तसंच आता कचऱ्याचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे. जवळजवळ म्हणजे देशभरात आहे, पण आपण पुण्यापुरतं जरी सीमित ठेवलं किंवा कुठल्याही मोठ्या शहरापुरतं सीमित ठेवलं तर रोजचा होणारा कचरा, आपण जो ओला कचरा आहे तो आपापल्या जागेत जिरवण्याचं आव्हान सातत्यानं केलं जातं. नाही केलं ते सडलं तर त्यातून मिथेन हा गॅस तयार होतो, जो 28 पटीनं कार्बन डायऑक्साईडला हार्मफुल आहे. मग आधीच पुण्यासारख्या शहरात 60 लाखाच्या वर गाड्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. त्या प्रत्येक गाडीतून एक जरी लिटर त्यांनी डिझेल किंवा पेट्रोल वापरलं तर साधारणपणे रोजच लाखो किलो कार्बन डायऑक्साईड तयार होतो Pune शहरामध्ये, शहराच्या वातावरणात. आणि कार्बन डायऑक्साईडचं आयुष्य 100 वर्ष आहे. त्यामुळे Pune व 10 ह्याच्या शहरामध्ये आहे की ज्यांचं हवेतलं प्रदूषण सगळ्यात जास्त आहे. शिवाय हवा प्रदूषित असली, पाणी प्रदूषित असलं तर लोकांच्या आयुष्य म्हणजे आरोग्यावर परिणाम होतो, मोठ्या प्रमाणावर परिणाम होतो आणि आपण ते बघितलेलं आहे, सातत्यानं बघितलेलं आहे. त्यामुळं हे करण्याचं काम तसंच हे म्हणजे कुठंपर्यंत घेऊन जावं, कसं कसं सांगावं, आपापल्या म्हणजे कसं सुरुवात खूप छान केलेली आहे आपली म्हणजे रचना जी आहे आपल्या देशाची, म्हणजे खाली कसं आपण एक लोक म्हणजे लोकप्रतिनिधींच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर आपला एक वॉर्ड असतो, प्रभाग असतो, मग त्याच्यानंतर MLAचं आलं, काही 3-4 प्रभाग मिळून आणि मग MP होतं हे. आणि मग प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी काम करत गेला तर काय बिशाद आहे, आपण प्रोग्रेस ना करू शकू चांगल्या प्रकारे. आत्ता प्रोग्रेस होत नाही असं मी म्हणतच नाही. आता त्याच्याबरोबर काय आलं की जागतिक तापमानवाढ ती तर मोठ्या प्रमाणात होत चाललेली आहे आणि सातत्यानं वाचतो आपण. पण त्याचे दुष्परिणाम म्हणजे पाण्याचं तापमान सातत्यानं वाढल्यामुळं इतक्या मोठ्या प्रमाणावर ऋतुचक्राला म्हणजे डिस्टर्ब झालेलं आहे की जो पाऊस पूर्वी एकेकाळी म्हणजे मला आठवतं आहे 7 जूनला मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर पाऊस सुरू होत होता. जे माझ्या वयाचे लोक आहेत, सिनियर सिटीजन्स, त्यांनाही नक्की माहीत आहे. आणि तुळशीच्या लग्नाला दिवाळीमध्ये हे पावसाळा थांबत होता. 80% पाऊस एवढ्या दिवसात पडत होता, पाणी झिरपत होतं जमिनीमध्ये, 35% ते 40% पाणी जमिनीत झिरपत होतं, धरणामध्ये पातळी व्यवस्थित होत्या, नद्या वाहत्या होत्या आणि म्हणजे आबादी होती. आज काय झालं आहे, आज इतकं शहरीकरणामुळं पाणी झिरपण्याचं प्रमाणच एकदम कमी झालेलं आहे. 35% 5 ते 6% आलेलं आहे. कसं व्हायचं, कसं चालेल, ते होऊ शकत नाही आपल्याकडं. त्याच्यामुळं शिवाय म्हणजे आपण ओला कचऱ्यातून देखील मिथेन तयार होतं जसं मी म्हणालो, त्याचा देखील दुष्परिणाम म्हणजे तापमानवाढीवर होतो. त्यामुळे आपण ह्या सर्व गोष्टीकडं आता जाहीरनाम्यामध्ये ह्या लोकांनी घातलं पाहिजे. तेव्हा आपण हे मी नेहमी म्हणेन की स्टॉर्म वॉटर ड्रेन्स आहे तो केल्या पाहिजेत, म्हणजे पडलेला पाऊस वाहून जावा, साचू नये कुठंतरी, म्हणजे फ्लडिंग होऊ नये. पण तुम्ही मला सांगा, आता मी विमाननगरमध्ये राहतो, आहेत का आमच्या रस्त्या दोन्ही बाजूला स्टॉर्म वॉटर ड्रेन्स म्हणजे गटरी म्हणतो, नाही तो. आणि त्यात आणि वरून आम्ही सांगतो की बाबा त्याच्यामध्ये तुम्ही रिचार्ज पीठ म्हणजे शोष खड्डे करा, म्हणजे वाहतं पाणी झिरपून जाईल आणि पुण्याच्या भूजलाची पातळी वाढवण्यास मदत होईल. आता हे जर त्यांनी केलं तरच फायदा आहे. माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे, ह्या ज्या गोष्टी मी त्या सांगितल्या ह्या मोठ्या प्रमाणावर आहेत, ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत हे त्यांनी लक्ष घालायचं. आता आपण जल म्हणजे ह्याच्यात वाढ केली पाहिजे म्हटल्यानंतर प्रत्येक लागणारी गोष्ट आहे, म्हणजे पाणी साचवायचं कसं, रेन वॉटर हार्वेस्टिंग करायचं कसं, वॉटर कन्झर्वेशन करायचं कसं, हे सगळं त्यात आलं पाहिजे. हवेचं म्हणाल्यानंतर मग झाडं कशी लावायची, ती टिकवायची कशी, जागा कशा करायच्या, त्या हे सगळं त्याच्यात आलं पाहिजे. तेव्हा माझी सर्वांना आपल्याला ही विनंती आहे, 5 वर्षातून आपल्याला एकदाही संधी मिळते, तर ही संधी वाया घालवता कामा नये. आपण आपापल्याकडे येणाऱ्या मतं, जेव्हा मतं मागायला आपल्याकडे लोकं येतात तेव्हा जरूर विचारा की त्यांनी या गोष्टीचा उल्लेख केला आहे का नाही. शिवाय जाहीरनामा दाखवण्याची विनंती करा की आम्हाला जाहीरनामा दाखवा, मग ते वाचूनच आम्ही डिसाईड करू, आम्ही ठरवू, म्हणजे आम्हाला मतं द्यायला सोपं जाईल. तेव्हा माझी आपल्याला नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी मिळून ह्याकडे जर लक्ष घातलं तर नक्कीच आपल्याला आपले चांगले लोकप्रतिनिधी मिळतील की ज्याच्यामुळं आपल्या भागाची, आपल्या राज्याची, आपल्या शहराची आणि देशाची प्रगती चांगली होऊ शकेल. जय हिंद. मी परत एकदा TV10चा मनापासून आभार मानतो की माझे विचार आपल्यापर्यंत पोचवत आहे. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.